मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. माण तालुक्यातील मार्डी राणंद हद्दीतील हेळकर पठारावर वृद्धेचा खून झाल्याची घटना काही दिवसांपूर्वी उघडकीस आली होती. दहिवडी पोलिसांनी जलद गतीने तपास करून हा खून उघडकीस आणत नातवासह एका साथीदाराला अटक केली आहे. दहिवडी पोलीस ठाण्यात दाखल तक्रारीनुसार मृतक हिराबाई दाजीराम मोटे, वय 75, राहणार मार्डी या 10 सप्टेंबर रोजी सकाळपासून बेपत्ता होत्या. त्यांचा शोध घेत असताना त्यांचा मृतदेह राणंद हद्दीतील हेळकर पठारावरती डोक्याला गंभीर जखमी झालेल्या अवस्थेत आढळून आला. घरातील साहित्य अस्ताव्यस्त आढळल्याने अज्ञाताने खून केल्याचा संशय व्यक्त करण्यात आला होता. SataraPolice अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय अधिकारी रणजित सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या पथकाने तपास सुरू केला आहे. तपासादरम्यान पोलिसांच्या लक्षात आले की मृतकांचा नातूच घरातून गायब आहे. चौकशीअंती त्यानेच आपल्या साथीदार आनंदा दत्तात्रय तांदळे, राहणार येडेनिपाणी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली याच्या मदतीने आजीचा खून केल्याचे स्पष्ट झाले. पोलिसांच्या मते मृतक आजीने नातू आणि कुटुंबाला मानसिक आणि शारीरिक छळ दिल्यामुळे रागाच्या भरात कट रचून हा खून करण्यात आला. दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.